हिसाळे ग्रामपंचायत हद्दीतील आमदार निधीतील रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे, कामाची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी, कम्युनिस्ट पक्षाची मागणी. याबाबत सविस्तर वृत्त असे की, शिरपूर तालुक्यातील हिसाळे ग्रामपंचायत हद्दीतील मुख्य रस्त्याचे काम स्थानिक आमदार निधीतून होत असून सदरील रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत आहे. या निकृष्ट दर्जाच्या कामात मक्तेदार, सरपंच, अभियंता यांची मिलीभगत असल्याचा आरोप स्थानिक ग्रामस्थ व कॉम्रेड ॲडव्होकेट हिरालाल परदेशी यांनी केलाय. सदरील निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी, अन्यथा कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असे कॉम्रेड ॲडव्होकेट हिरालाल परदेशी म्हणाले.
मागणी केली होती, परंतु मागणी करून देखील ग्रामपंचायत म्हणत होती आमच्याकडे देखील एस्टिमेट नाही. संबंधित जो या कामाचा कंत्राटदार विपुल निकुंबे यांना पण फोन केला, ते म्हणे एस्टिमेट मिळालेलं नाही. मग भारतीय कम्युनिस्ट पक्ष शेवट आंदोलनाचा एल्गार पुकारला. काल आपण या ठिकाणी त्या बोर्डापासून आंदोलन करत करत ग्रामपंचायत कार्यालयाजवळ गेलो. ते जे बोर्ड आहे त्या ठिकाणी त्याच्यात आठ लाख सदुसष्ट हजार तीनशे सत्तावन्नचा एस्टिमेट आहे ना.
आठ लाख तेरा हजार.
आता आता आम्हाला जे एस्टिमेट मिळालेलं आहे, हा आठ मीटर आहे ते, त्या ते ते घर आहे ना शेवटचं तिथपर्यंत गेलं पाहिजे ते.
आठ मीटर. तिथपर्यंत
आणि त्या रस्त्याचा एस्टिमेट जो पाहिला आम्ही आता एस्टिमेट मध्ये याची किंमत आहे स्टॉप वर्कची जी वर्कची कास्ट आहे ती बारा लाख एकोणतीस हजार तीनशे चार आहे आणि त्या बोर्डावर टाकले आठ लाख सदुसष्ट हजार. त्याच्यानंतर रॉयल्टी वगैरे ते तीन ती तीस हजारची आहे, याला जीएसटी वगैरे दोन लाख सव्वीस हजार सहाशे एकोणनव्वद आहे. म्हणजे टोटल एस्टिमेट चौदा लाख नऊ नऊ ब्याण्णव हजार दोनशे एकोणीस आहे. असं एस्टिमेट असताना त्या बोर्डावर देखील लिहायला पण होतं, लिहिलं नाही. हे estimate sub divisional officer P W चे जे डिव्हिजन आहे दोन नंबर यांना यांनी तयार केलेलं आहे आणि यांनी मंजुरी दिलेली आहे. या एस्टिमेट जर मी या एस्टिमेटचा अभ्यास केला असता याच्यामध्ये खडी खोदकाम हे सर्व आलेले आहे. आता त्या सदरच्या बाबत आज आम्ही सब डिव्हिजनलचे जे कार्य अभियंता आहेत दुसऱ्या श्रेणीचे त्यांना भेटणार आहेत आणि त्यांच्या निगराणीमध्ये काम असताना त्यांनी भेट देखील दिलेले नाही. म्हणून या कामात सरसर भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप भारतीय कम्युनिस्ट पक्षाने केलेला आहे. हे काम आहे हे आमदार विकास निधी जो असतो आमदार निधीचे काम म्हणजे आमदारची देखील याच्यात मिलीभगत असं आमचे म्हणणं आहे. कारण की इस्टिमेट हे जे कामाचे उद्घाटन झालं ते आचारसंहिता लागण्यापूर्वी झालेलं आहे आठव्या महिन्यामध्ये. म्हणजे एक लोकांनी या गावातला उमेदवार उभा असल्यामुळे या गावाला जरी निधी दिला असेल तो निधीचं उद्घाटन आमदार काशीराम पवारांनी केलं, बोर्ड लावला. मग त्यांना माहित नाही का हे काम बारा लाखाचे आणि आठ लाख मध्ये होतं. आज आपण शिरपूरमध्ये शिरपूर शहरात पाहत असतो की कसं कॉन्क्रिटीकरण होतं.
म्हणून काशीराम पवारला देखील आज निवेदन देणार आहे, अभियंत्याला देणार आहे आणि गट विकास अधिकाऱ्याला देणार आहे. आलेली प- प- पुष्ट स्पष्टप्रमाणे या ठिकाणी माती दिसते. या ह्या वाळू ह्या वाळूमुळे सिमेंट सुद्धा टिकू शकणार नाही.
माती मिश्रित वाळू.
माती मिश्रित वाळू ही. आपल्या हिसाळे ग्रामपंचायत अंतर्गत आमदार स्थानिक विकास कार्यक्रम अंतर्गत काशीराम पावरा या- यांच्या विकास निधीतून हा जो रोड आहे बस स्टँड ते श्रीराम शेठचे घर या ठिकाणी या रोडच्या जे इस्टिमेट या ठिकाणी दाखवलेले आहे ते आठ लाख सदुसष्ट हजार तीनशे पंधरा रुपये आहे. परंतु काम करत असताना इथला जो कॉन्ट्रॅक्टर आहे विपुल सतीश निकुंबे हे चांगल्या दर्जाचे काम करत नाही. त्यामुळे या कामाला आम्ही उद्या भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली मी, अर्जुन दादा, तुळशीराम पावराव, अनेक या गावातले ग्रामस्थ अशांनी आंदोलन करून ग्रामपंचायत समोर धरणे आंदोलन केलं. त्यावेळेला आम्हाला या कामाचे कॉन्ट्रॅक्टर विपुल निकुंबे यांनी एस्टिमेट दिलेला आहे. ते एस्टिमेट पाहिले असता ते एस्टिमेट जवळजवळ चौदा लाखाचे एस्टिमेट आहे, परंतु या ठिकाणी आठ लाख सदुसष्ट हजार तीनशे पंधरा दाखवण्यात आलेले आहे. हा फरक कशामुळे आणि याच्यामध्ये म्हणजे लोकांना दाखवायचं वेगळं आणि एस्टिमेट वेगळं, ते या या आंदोलनातून निदर्शनात आलेलं आहे. म्हणून आमची अशी मागणी आहे आज देखील की या कामामध्ये जे जे सहभागी असतील, इथले इंजिनियर असतील, कार्यकारी अभियंता असतील, अजून कोणी ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच जे जे असतील, त्यांनी या कामामध्ये मिलीभगत जर असेल तर यांच्यावर कारवाई व्हावी अशी मी मान्य जिल्हाधिकारी साहेब, तहसीलदार साहेब यांना विनंती एक करतो या चॅनलच्या माध्यमातून. आणि हे काम इस्टिमेट प्रमाणे व्हावं. इस्टिमेट प्रमाणे हे काम अ, नाही झालं तर आम्ही या काम करू देणार नाही, असं आम्ही आजच्या या मा- चॅनलच्या माध्यमातून या वरिष्ठांना आवाहन करतो. आणि हे जे इंजिनियर आहेत यांना देखील मी सांगितलेलं आहे काल की रेती देखील बोगस आणण्यात आलेली आहे, खडी डायरेक्ट पसरून दिलेली आहे. तर ते खडी जर पसरून दिली आणि त्याच्यावर किती मोठं कॉन्क्रिटीकरण केलं तर टिकूच शकत नाही, पायाच खोदलेला नाहीये. म्हणून जे प्रमाणे एस्टिमेट आहे त्याप्रमाणे काम झालं पाहिजे अशी आमची आज देखील मागणी आहे. आणि या कामामध्ये, या भ्रष्टाचारामध्ये जे जे सहभागी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.